लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून मविआकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर तर महायुतीकडून अर्चना पाटील निवडणूक लढवत आहेत. हे दोन्ही उमेदवार आम्हीच निवडून येणार असल्याचा दावा जरी करत असतील तरी मतदारांचा कौल कोणाकडे असणार याविषयी Kalamb तालुक्यातील गौर गावच्या मतदारांनी नमस्ते धाराशिव न्यूजशी बोलताना दिलेल्या सडेतोड प्रतिक्रिया. जिल्ह्यामध्ये खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, खासदार म्हणून पसंती कोणाला आहे, ओमराजे निंबाळकर का अर्चना पाटील?
हां, ओमराजे निंबाळकर.
का बरं ओमराजे का? पाच वर्ष होते, काय विकास कामं झाले?
पाच पाच वर्ष सतत लोकांच्या संपर्कात आहेत, जनतेची कामं केलेत, जनतेच्या संपर्कात आहेत. याच्या आधी याच्या अगोदरचे कुठलेच खासदार जनतेच्या संपर्कात नव्हते.
ते विरोध.
एसीत फिरणाऱ्या विरोधकांना कॉलची किंमत माहिती नाही, गोरगरीब जनतेची जाण नाही. गोरगरीब जनतेचे प्रश्न जे आहेत,
मला एक सांगा, देशामध्ये पसंती कोणाला आहे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी? काय वाटतंय
देश देशात कोणाला जरी पसंती असली तरी धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विक्रमी मताने निवडून येणार.
जिल्ह्यामध्ये कोणाला आहे पसंती
हम्म, ओमराजे निंबाळकर.
आणि देशामध्ये पसंती कोणाला असणार, नरेंद्र मोदी का राहुल गांधी? काय वाटतं
देशामध्ये जर म्हणलं तर अं, थोडं महागाईमुळं किंवा एक अं, वाढती बेरोजगारी, त्यामुळे थोडंसं मोदींवर माझी पसंती काँग्रेसलाच आहे, महाविकास आघाडी.
तुमची पसंती कोणाला असणार आहे? काँग्रेस. काय वाटतंय की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर बऱ्यापैकी हे प्रश्न मार्गी लागतील?
हो, शंभर टक्के
महागाईचा, बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लागेल वाटतंय?
लागतील, कारण अं, अर्थतज्ञ मनमोहन सिंग यांनी पूर्वी बी व्यवस्थित सगळं जी डी पी हँडल केलेला होता आणि यावेळेस त्यांना म्हणजे मोदी सरकारला ते जमलं नाही.
आता मोदी
क- नितीन गडकरी साहेब जर सोडले तर कुठल्याच खात्याचं योग्य काम नाही. शेतकऱ्यांसाठी पण काही योजना नाहीत किंवा कुठंच काही नाही.
शेतकऱ्यासाठी तर ती पीक विमा आहे, किसान सन्मान निधी आहे, कुठं वेगवेगळे आहे.
अहो, शेतमालाला भाव किती कमी केला आहे, शेतमालाचा भाव किती कमी झाला, त्याच्यामुळं काहीच उपयोग नाही.
हम्म.
सात आठ हजाराची सोयाबीन चार साडेचार वर आली, काय ते दोन हजाराचा उपयोग आहे.
पसंती कोणाला आहे? तुम्हाला नको. निवडणुका लागलेल्या आहेत, जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
आम्ही ह्याचं बोशेचा म्हणलं.
बोलते जाऊ तरी बी सांगा काय वातावरण, राजकीय वातावरण कसं आहे काय
हां, का आता आमच्या ह्याला माहीत नाही, आमचा मुलगा सरपंच आहे, त्याला माहिती असणार आहे.
असं आहे.
हां.
तुम्हाला काय वाटतंय, नरेंद्र मोदीचं दहा वर्ष सरकार होतं, त्याच्या अगोदर काँग्रेसचं होतं, सरकार कुठलं बरं वाटतंय?
हम्म. हम्म. आता आम्हाला काँग्रेस बरं वाटतंय.
काँग्रेस बरोबर. पण नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
कोणतं? अहो, काम काम करणारा पाहिजे, माणसाला मारणारा नको.
काम करणार पाहिजे.
हा, नुसता गप्पा मारणारा नको. काय उपयोग आहे त्याचा? तुम्ही स्वार्थापायी काय बी गप्पा मारताल तुम्ही, उपयोग काय? कशाला फोटो काढता?
जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे? हो नरेंद्र
काय कोण नाही, जाऊ द्या, चला.
सांगा सांगा, हे वकील साहेब सांगते ते आमचं आहे.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे तुमची खासदार म्हणून, ओमराजे का अर्चना पाटील?
ओमराजे
ओमराजे का बरं? पाच वर्ष होते, काय विकास काम झाले?
विकास काम करते.
जे देशामध्ये पसंती कोणा, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
राहुल गांधी.
तुमची पसंती कोणाला जिल्ह्यामध्ये?
ते आपल्याला काही कळत नाही त्यातलं.
स्टॉप. निवडणुका लागलेल्या आहेत, माहिती आहे वातावरण काय वाटतं जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे, अर्चना पाटील का ओमराजे निंबाळकर?
अर्चना पाटील.
अर्चना पाटील का बरं, म्हणजे काय वाटतं विकास होईल काय?
नाही, पहिल्यापासून आम्ही त्याच पक्षाचे आहो, पहिल्यापासून त्यांनी विकास केलेला बी आहे.
देशामध्ये नरेंद्र मोदींचं दहा वर्ष सरकार कसं वाटतंय, समाधानकारक आहे?
समाधानकारक आहे ना नरेंद्र मोदीच.
काय एखादं काम तुमच्यापर्यंत म्हणजे एखादी योजना पोहोचली आहे त्यामध्ये समाधानी आहे काय असं आहे?
हो, आहे आहे, पूर्ण समाधानी हो नरेंद्र मोदीबद्दल, कारण वरी तोच व्यक्ती पाहिजे आम्हाला, आमच्या नजरेतून, आमच्या भावनेतून. खाली काय जे असेल ते.
निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या, खासदार म्हणून पसंती कोणाला जिल्ह्यामध्ये तुमची? ओमराजे निंबाळकर का अर्चना पाटील?
अर्चना पाटील.
अर्चना पाटील का बरं, म्हणजे दहा वर्ष काय मोदी सरकार राहिलेलं कसं वाटतं, समाधानकारक आहे?
हो.
तुम्हाला काय वाटतंय कुणाला असेल जिल्ह्यामध्ये पसंती?
आचारसंहिता आचार अर्चना पाटील.
अर्चना पाटील. नरेंद्र मोदींचं सरकार होतं दहा वर्ष, समाधानकारक आहे?
हो, समाधानकारक आहे.
काय वाटतं एखादं काम सांगू शकाल की मोदी सरकारचं काय झालंय?
मोदी सरकारच्या काळामध्ये बरीचशी कामं झाली. एक तर रोडची कामं महत्त्वाची झाली, शेतकऱ्याला विमा भरपूर प्रमाणामध्ये मिळाला, त्याचप्रमाणे राम मंदिराचं काम झालं, तीनशे सत्तर कलम हटवलं, अशी बरीचशी कामं नरेंद्र मोदींनी योग्य प्रकारे केली आहेत आणि परदेशामध्ये सुद्धा आपलं प्रभुत्व चांगल्या पद्धतीने निर्माण झालेलं आहे. शेतकऱ्यासाठी दोन हजार रुपये पेन्शन नरेंद्र मोदीमुळेच मिळते. अशी बरीचशी चांगली कामं नरेंद्र मोदींनी केलेली आहेत.
काय वाटतं जिल्ह्यामध्ये अर्चना पाटील निवडून येतील?
आता ते काय सांगू शकत नाही.
गावचं गावचं वातावरण कसं आहे?
गावचं वातावरण चांगलं आहे, त्याच्यामध्ये काही विषय नाही.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला असणार आहे, अर्चना पाटील का ओमराजे निंबाळकर?
पसंतीच्या बाबतीत विचारायला गेलं, सध्या कामाला लोक पावती देणार.
काम कोणाचं वाटतंय चांगलं आहे?
त्या कामाचा विषय कसा आहे, आता खासदाराची कामं काय असतात, विकास काम करणे. ते म्हणतात मी ह्यांना ह्यांचा फोन उचलला, त्यांचा फोन उचलला, मी ह्यांना टामी नेऊन दिली. खासदाराचं कामच नाही. खासदारनी कामं करा, विकास कामं. मी कुठल्या पक्षाशी मला देणं घेणं काही नाही. फक्त त्यांनी बाबा विकास कामावर काय भर दिलाय काय नाही, विकास कामं त्यांनी काय केली, ह्या हिशोबाने लोक त्यांना मतदान करणार आहे.
तुम्हाला सांग जिल्ह्या म्हणजे देशामध्ये जे काय नरेंद्र मोदीचं दहा वर्ष सरकार राहिलेलं आहे, समाधानकारक वाटतंय?
समाधानकारक म्हणजे कसा विषय, समजा ह्या भाजप सरकारकडे जसा नरेंद्र मोदीचा चेहरा आहे वरी, तसं समोर सरकारकडे आपण ह्यांना बी द्यायचं म्हणलं, आपण नरेंद्र मोदीवर समजा थोडक्यात नाराज समजू आपण, का समजा सोयाबीनला भाव कमी असं समजू आपण, हिकडच्याला द्यायचं म्हणलं तर ह्यांच्याकडे काही चेहरा नाही ना. मेन पदाचा माणूस म्हणजे त्यांच्याकडे नाहीच कोणी पंतप्रधान पदाचा. त्यामुळं मोदींनी काही ना काही समजा शेतकरी पगार असेल, मोठमोठे उद्योग असतील, अशा हिशोबाने त्यांनी केलं आहे.
गावातलं वातावरण कसं राहील? अर्चना पाटील यांना पारडं जड राहील का ओमराजेंचं पारडं जड राहील?
आता इथं विषय कसा आहे, प्रत्यक्षात बघायला गेलं विकासाच्या बाबतीत राणादादा हे त्यांचे पती आहेत, तर त्यांनी प्रत्येक वेळेस म्हणजे सत्तेत असो किंवा विरोधात असो, त्यांनी प्रत्येक वेळेस म्हणजे विम्याच्या बाबतीत लोकांना म्हणजे विमा आणून दिले आहेत. पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं म्हणजे विम्याच्या बाबतीत त्यांचं नाव आहे आणि ते नेहमी करता लोकांच्या संपर्कात असतात विकास कामाच्या बाबतीत. नुसतं असं म्हणजे बाकड येत नाही, आपलं पक्षाचे काही देणं घेणं नाही, पण अशा बाबतीत म्हणजे राणादादा चांगले कामाचे आहेत आणि अर्चनाताईंनी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना त्यांनी चांगल्यापैकी कामं केलेली आहेत त्यांनी.
जिल्ह्या जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून पसंती कोणाला आहे? नरेंद्र अं, ओमराजे का अर्चना पाटील?
काय सांगू?
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे, ओमराजे का अर्चना पाटील?
अर्चनाताई.
का बरं? का?
महायुतीकडून उभा आहेत आणि महायुतीचं देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीचं एकदम चांगलं आहे आणि जिल्ह्यामध्ये पण राणादादाचं सक्षम नेतृत्व आहे. फक्त विकासावर ते बोलतात, कुठलाही बोलबच्चनगिरी न करता कामाला प्राधान्य देणारा नेता आहे, त्याच्यामुळे अर्चनाताई.
विकासावर जर म्हटलं तर मग हे सगळे भाजपमध्ये इन्कमिंग नेते घेण्याची गरज का पडते? काय वाटतं त्याबद्दल?
नाही नाही नरेंद्र मोदीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ती सगळी भाजपमध्ये येत आहेत लोक. ज्याचं काम चांगलं आहे त्याच्याकडे लोक येणार ना.
मागील दहा वर्षाचं नरेंद्र मोदी सरकार कसं बघताय त्याकडे?
एकदम चांगलं काम केलेलं आहे. जे निर्णय दोनशे तीनशे वर्ष, आता राम मंदिराचा निर्णय तुम्ही बघितला, तीनशे अठ्ठ्याण्णव वर्षाचा संघर्ष आहे. नरेंद्र मोदी जर पंतप्रधान नसते तर तिथं आज राम मंदिर अयोध्येमध्ये झालं नसतं. ते देशातल्या समस्त हिंदू समाजाच्या भावनेचा प्रश्न होता. दुसरा कलम तीनशे सत्तर सारखा महत्त्वाचा निर्णय असेल, शेतकऱ्यासाठी एक रुपयामध्ये पीक विमा असेल, अनेक योजना आहेत केंद्र सरकारच्या, प्रधानमंत्री आवास योजना असेल, अतिशय चांगलं काम देशामध्ये चालू आहे. त्याच्यामुळं तिसऱ्या टर्म मोदी पंतप्रधान होण्यासाठी इथं अर्चनाताईला शंभर टक्के लोक निवडून देतील असा विश्वास आहे.
गावातलं वातावरण काय वाटतं, कोणाला पारडं जड आहे?
अर्चनाताई प्लसमध्ये राहतील गावात.
लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, खासदार म्हणून पसंती कोणाला जिल्ह्यामध्ये?
ओमराजे निंबाळकर.
का बरं ओमराजे निंबाळकर का?
मोदी सरकारच्या विरोधात.
मोदी सरकारला आमचं समर्थन नाही ना.
का समर्थन नाही, काय वाटतंय तुम्हाला, कशामुळे?
ते शेतकरी धोरणं बरोबर नाहीत. आणि दुसरी गोष्ट, जी माणसं मराठा आरक्षणाला विरोध करतात तीच आज उभा राहिलीत, त्यांना कसं काय देणार आम्ही निवडून?
तर मागील पाच वर्ष ओमराजे निंबाळकर खासदार म्हणून होते, काय वाटतं लोकप्रतिनिधी म्हणून न्याय दिलाय?
त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून चांगलाच आहे. आणि कसं असतंय, प्रत्येक खासदार काय प्रत्येकाची घरगुती कामं करू शकत नसतो. लोकांची कामं भरपूर झाले, सार्वजनिक कामं भरपूर झालेत, लाईटीचा प्रश्न मार्गी लावलेत ओमराजेनं भरपूर.
नाही, घरगुती करायचीच नाही, सार्वजनिक काम सांगाल काय का?
नाहीतर यांनी आपले पहिले चाळीस वर्ष यांच्याकडे होतं, पंचेचाळीस वर्ष सत्ता यांच्याकडे होती, ह्यांनी काय विकास केला? स्वतःचा विकास झाला ना त्यांचा, जनतेचा झालाय का? किंवा त्यांनी सांगावं आम्ही ही विकास केला म्हणून, त्यांच्या मागं राहू आणखीन बी. त्याच्यामुळं ओमराजे निंबाळकर नवीन आहे, तरुण चेहरा आहे आणि विकास होईलच. कसं कसं असतंय, सत्ता नव्हती त्याच्यामुळं विकास नव्हता.
नाही, विरोधक त्यांच्यावर टीका करतायत की फक्त कॉल उचलतात, संपर्कात राहतात, मात्र विकास कामाच्या नावाने बोंबा बोंबा आहे.
कॉल तर उचलणारच ना, कसं आहे संपर्कात राहणारच की ते. आता लोकांनी फोन केले उचलणारच ना ते, आणि लोकांची कामं शक्यतो करतीतच ती, करत नाहीत असं नाही.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
ओमराजे निंबाळकर
काय वाटतं निवडून येतील?
येतील.
एखादं काय काम झालंय, विकास काम काय सांगाल तुम्हाला माहिती असलेलं?
नाही, बरेच काय झाले ते काम.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे?
विकास कामं सांगा.
अर्चना पाटील.
का बरं अर्चना पाटील का? काय वाटतं ते, कशामुळे अर्चना पाटील यांना द्यायचं?
निधी फिधी भरपूर दिलेला आहे, काम बी आहे त्यांची व्यवस्थित.
अर्चनाताई पाटील.
का अर्चना पाटील का?
नाही, कामही चांगले करतात.
लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, पसंती कोणाला जिल्ह्यामध्ये?
ओम दादा.
पाच वर्ष होते, एखादं विकास काम सांगाल झालंय?
हो. विकास कामाचा विषयच नाही. जे सत्ता जी वरची होती केंद्रातली ती भाजपची होती.
नरेंद्र मोदींचं सरकार राहिलेलं आहे देशामध्ये, केंद्र सरकार, कसं बघतात त्याकडे? समाधानकारक वाटतंय का?
नालायक आहे, नालायक आहे, सरकारच नालायक आहे.
ओमराजे निंबाळकर.
एखादं काय काम किंवा काय नेतृत्वाकडे कसं बघताय?
काम ना त्यांना अडीच वर्ष झालं निधीच नाही की वरूनच केंद्रातून कोरोनामुळं. कुठं
देशामध्ये पसंती कोणाला असणार, राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
राहुल गांधी.
एकंदरीत जिल्ह्यातलं वातावरण कसं आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की कोण येईल निवडून?
ओमराजे.
का बरं ओमराजे का, म्हणजे काय वाटतंय की त्यांच्या
काय केलंय केंद्र सरकारचं काम सांगा. सोयाबीनचा भाव कुठं आहे? खताचा भाव कुठं गगनाला भिडलेत? हा, हरभऱ्याला भाव आहे का? हरभरा शेतकऱ्याचा माल आला की तुम्ही निर्यात बंदी, निर्यात आयात निर्यात धोरण कोण ठरवतं? केंद्र सरकार ठरवतं, बरोबर आहे. कांद्याचा भाव आलाय कसं तुम्हाला लय कळतं? हा, काय आहे त्यांचं एक सांगा, डॉलर कुठे गेलाय? डिझेल कुठे गेलंय? पेट्रोल कुठे गेलंय? शेतकऱ्या काय एक लागत नाही सांगा. अठरा टक्के जीएसटी शेतकरी प्रत्येक शेतीचं जे साहित्य खरेदी करतोय अठरा टक्के जीएसटी भरतोय, भरतोय का नाही? का दाखवायच्या पावत्या तुम्हाला? हाय काय नेमकं?
परकीय चलन कुठं आहे सांगा ना.
ते नरेंद्र मोदींचं सरकार म्हणते की आम्ही शेतकरी आहे का?
हिंदू मुस्लिम करून जगत नसते माणसं. माणसाला जगण्यासाठी पोटाला अन्न लागतं, हिंदू मुस्लिम करून जगत नाही.
ते म्हणतात कोरोना काळापासून कोरोना कोरोना काळापासून आम्ही मोफत अन्न देतो म्हणते.
भाईचाऱ्याने सगळे राहतात. कोरोना काळात काय केलं? उत्तर प्रदेशमध्ये प्रेत तरंगत होती, होती का नव्हती? तुमच्याच मीडियाने दाखवली ती ना. सामान्य जनता गेली का महाराष्ट्रातली बघायला तिथं?
ते म्हणतात की कोरोना काळापासून आम्ही रेशन देतोय मोफत, कुठं काय देतो.
रेशन फुकट दिलं आणि शेतकऱ्याला मारलं का इकडे? तुम्ही फुकट वाटताल तिकडं. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव आहे का?
शेतकऱ्यासाठी किसान सन्मान निधी दिला जातोय, कुठं पीक विमा दिला जातोय,
काय आहे ती दोन हजार भीक नको कुत्रावर बनाव तुझं. भीक आहे ती दोन हजार रुपये कशात जाते दोन हजार रुपये सांगा? कामाला जर माणूस लावला तर पाचशे रुपये हजेरी घेतो, बरोबर आहे का? एका शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात जरी काम केलं तर त्याला पाचशे रुपये हजेरी भेटत नाही.
ओमराजे निंबाळकर
निवडून येतील विश्वास वाटतंय.
शंभर टक्के.
हंड्रेड पर्सेंट निवडून येते, तुम्ही काळजी करू नका.
अहो, पाण्यासाठी पाणी कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना बारा कोटी रुपयाची त्यांनी मंजूर करून दिली गाव गावासाठी.
गावासाठी.
आतापर्यंत पाणी आता सध्या बी टँकर चालू आहे, योजनेचं काम चालू आहे. पण सर्वसामान्यासाठी चांगलं आहे माणूस.
आणि नाही तर सामान्य जनतेचं खासदाराकडे काय काम असते? गुत्तेदारी असते का त्यांची? फोन केला प्रश्न मिटला. अडचणी सामान्य जनतेला काय असतात सांगा तुम्ही? कुठल्या तरी ऑफिसमध्ये गेलं की एखादा अधिकारी काम करत नाही, हीच अडचण असते ना त्याला. तिथे जाऊन देशाचं ही चालवत नाही. देशातला पंतप्रधान कसा असावा ह्याच्यासाठी राहुल गांधीला पसंती, त्यांचे हात बळकट करण्यासाठी खालून ही.
ओमराजे काय वाटतं नेतृत्वाकडे त्यांच्या बघून?
चांगला माणूस आहे. त्याने चाळीस वर्ष होतीच की अगोदर. कोण हे डॉक्टर पाटलाची बायको, पोरग, सगळी सून, सगळं त्यांच्याकडेच चाललंय. आम्ही त्यांच्याच पक्षाचो आता त्यांच्या मागणं ओमराजे.
हम्म.
हा हा हा
आता आता मला एक सांगा की अर्चना पाटील अजित पवार गटाकडून खासदारकी निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचे पती राणा पाटील भाजपचे स्टँडिंग आमदार आहेत.
हा
काय वाटतंय सर्वसामान्य मतदार म्हणून?
बार्शीत म्हणले की माझा काय संबंध आहे राष्ट्रवादीचा? मी म्हणले आघाडीचे आहे उमेदवार. मला म्हणते राष्ट्रवादीचा माझा काय संबंध आहे? माझा नवरा भाजपचा. मी म्हणले आघाडीची.
मतदार म्हणून काय वाटतंय असं?
मतदार म्हणून ओमराजे. शिवसेना इथं शंभर टक्के शिवसेना होते गाव आमचं.
काय खासदार म्हणून पसंती कोणाला आहे?
ओमराजे.
ओमराजे.
ओमराजे
का बरं ओमराजे का
आमचा आवडतं
आवडत?
गव्हर्नमेंट
ओमराजे ओमराजे काय नाही, बाकी विषय संपला. का नाही ना कोण आहे? कोणाला आहे पसंती?
ओमराजे कुणी नाही, कुणीच नाही.
कोणाला आहे
ओमराजे निंबाळकर. अच्छे दिन आएंगे, कसले आएंगे? हा, आले का? आले का? भीक मागायचे दिवस आले का?
ओमराजे.
ओमराजे? का बरं पाच वर्ष होते, काय काम सांगाल?
ओमराजेंनी बरेचसे म्हणजे कामं केली इथले, सामान्य जनतेचे कामं करतात. मोदींचं काय, गॅसच्या किमती वाढवल्या, खताच्या किमती वाढवल्या, अच्छे दिन आएंगे. कशाचे अच्छे दिन, कशाचे अच्छे दिन आले सांगा. फक्त पक्ष फोडणे, स्वतःची घरं भरणे, याशिवाय त्यांनी काही केलेलं नाही.
बोलताय तुम्ही कोण?
बोलणार आहेत की? खासदार म्हणून पसंती कोणाला आहे जिल्ह्यामध्ये?
खासदार म्हणून आता सध्या ओमराजेच म्हणायचं, काय करायचं त्याला?
जि- केंद्रामध्ये पसंती कोणाला, नरेंद्र मोदी का राहुल गांधी? काय वाटतं?
राहुल गांधी.